देव्हारी ते पिंपळवाडी ही सोयगाव तालुक्यातील शेवटचे टोक असलेली गावे आहेत. येथून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर घनदाट जंगल आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात सध्या वाघाचा वावर वाढलाय. खाद्याच्या शोधात भटकंती करताना वाघाने शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यावर हल्ले होण्याची घटनेत वाढ होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील गिरडा घाटात एका शेतकऱ्यावर वाघाने हल्ला केला आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन ते अडीच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून या हल्ल्यामध्ये छत्तीस वर्षीय शेतकरी सुनील सुभाष जाधव हे मृत्युमुखी पडले आहेत. गोदनखेड शिवारात गिरडा घाटजवळ त्यांचे शेत आहे. शेताची राखण करत असताना दुपारच्या वेळेस वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. त्यांचा गळा पकडून तीस ते चाळीस फूट दरीत घेऊन गेला. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी पोहोचले. घटनेची माहिती घेऊन त्यांनी पंचनामा केला. वाघाच्या हल्ल्यात तरुण शेतकऱ्याचा बळी गेल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मयत शेतकऱ्याच्या पश्चात एक मुलगी, पत्नी, दोन भाऊ, आई, वडील असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये वाघाची दहशत पसरली आहे. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.